हॅलो, कशात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्यांच्या पूर्ण हो तीच बापाच्या आणि प्रार्थना. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी चालली आहे फार्म हाऊसला, पोपटी बनवायची आहे. म्हणजे माझ्या बिल्डिंगमधले जे सगळे आहेत, आमच्या ज्या फॅमिलीज असतात तुम्ही नेहमी बघता ब्लॉगमध्ये, तर आम्ही सगळे चाललेलो आहोत. तर आपल्या बाबांच्या फार्म हाऊसलाच चाललो आहेत Kadav ला. तर असंच बरेच दिवस चाललेला पोपटीचा प्लॅन आणि आत्ताच ह्या सीझनमध्येच करतात, लाईक डिसेंबर ते मार्चमध्ये थंडीच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे. तर चिकन वगैरे मी मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि व्हेज हे सुद्धा आहेत, मग त्यांच्यासाठी सुद्धा व्हेज पोपटी आहे, त्यासाठी पनीर वगैरे मॅरिनेट करून ठेवलं आहे. तर हे मी तुम्हाला दाखवतेच. तर आता आम्ही निघालो आणि चाललो शेतावर. तर पूर्ण आपली व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता आपण निघूयात आणि शेतावर जाऊयात आणि पोपटीची तयारी बाकीची आहे ती करूया. ह्यासाठी स्पेशली ना तो भांबुर्ड्याचा पाला लागतो आणि तो आपल्या शेतामध्ये आहे. पेंडा लागतो तर तो सुद्धा आहे. भांबुर्ड्याच्या पाल्याचा जो वास असतो ना, जो फ्लेवर असतो त्याच्यानेच पोपटीला खूप टेस्ट येते आणि ॲक्च्युली त्याचाच फ्लेवर पूर्ण चिकन आणि बाकी अंडी वगैरे टाकतो त्यात उतरतो. तर त्या चला आता बघूयात, मी तुम्हाला दाखवते तो पालासुद्धा खूप भारी अशी होणार आहे आपली Receipe.
मी आता पनीर मॅरिनेट करून ठेवते, म्हणजे ते पण छान होईल. तर छोटे क्यूब्स किंवा मोठे क्यूब्स करू शकता, पण एकदम बारीक पण नाही, मारून काही थोडे छोटे झालेले आहेत त्याचे मी कट करून घेते पनीर. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला जे मसाले ॲड करायचे आहेत, जे मॅरिनेशनला लागतात ते तुम्ही ॲड करू शकता तुमच्या स्पाइस आणि आवडीनुसार. तर ह्याच्यामध्ये मी आपला किचन किंग मसाला आहे तो 2 चमचे टाकलेला आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकली आहे. आणि जो मी चिकनसाठी BBQ chicken मसाला जो आणलेला होता तो सुद्धा ह्याच्यामध्ये थोडासा ॲड करते, त्याने एक अजून छान त्याला टेस्ट येईल. तसं हे सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर किंवा कसुरी मेथी ॲड करायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सगळं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं, जेवढं तुम्हाला अर्धा एक तास ठेवायचं आहे. तर आम्ही हे चिकन वगैरे सगळं मी 1.5-2 तास ठेवलेलं करून, म्हणून पहिला पनीरला सगळं मॅरिनेट करून घेते आणि त्याच्यानंतर मग चिकन घेतलेलं करायला. तर आता हा सगळा मसाला ह्याच्यात लावून सगळं असं मिक्स करून घेते. असं जर मिक्स करता येत नसेल तर आपण ट्विस्ट करायचं, पातेल्यामधले दोन्ही हाताने पकडायचं आणि उडवायचं, म्हणजे ट्विस्ट होऊन जातं. आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं आणि हे मॅरिनेट करून ठेवते. तुम्ही ह्याच्यामध्ये फ्रेशली चॉप्ड कोथिंबीर, पुदिनासुद्धा ॲड करू शकता. आणि पनीरच असं नाही, तुम्ही बटाटे घेऊ शकता का मशरूम घेऊ शकता, then कॉर्नसुद्धा घेऊ शकता व्हेज पोपटीसाठी. तर जे ऑप्शन्स आहेत व्हेजमध्ये त्यातले तुम्ही भरपूर आयटम ह्याच्यामध्ये यूज करू शकता. तर असं हे बघा मॅरिनेट झालेलं आहे आपलं पनीर. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते, जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा मग हे मी जाताना सोबत घेऊन जाईन. तर आता चिकनसाठी काय काय लागणार आहे ते बघूया.
तर हे मी 3 किलो चिकन घेतलेलं आहे. तर चिकन हे आम्ही कट करूनच आणलेलं आहे आणि छोटे पीसेस नाही आहेत, मोठे पीस आहेत. जेव्हा आपण चिकनवाल्याकडे जातो तेव्हा त्याला सांगायचं की आम्हाला पोपटीसाठी पाहिजे, तर ते त्या हिशोबाने मोठे मोठे पीस आपल्याला कट करून देतात. आणि तसेच पीस आपल्याला पोपटीमध्ये लागतात. खूप जर छोटे असतील तर मग काही यूज नाही होत. असे मोठे पीस असतात ना ते एकदम छान लागतात, टेस्टी होतात. तर सो आता ह्याच्यामध्ये मी मसाला हळद टाकली आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तुम्ही हे 4 चमचे टाकलेले आहे मसाला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकले. लिंबाचा रस ॲड करते मी ह्याच्यामध्ये. तर मी 3 लिंबू घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त हे करू शकता. तर लिंबाचा रस व्यवस्थित मी आता स्क्वीज करून घेते. लिंबाचा रस आपला ॲड करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकूया. तर हे मी रेडीमेडवाली होती तीच ॲड केली आहे. तुम्ही घरी फ्रेशली बनवून ॲड केली तरी चालेल. ही अंदाजे मी 3 ते 4 चमचे घेतलेली आहे ती आणि आता ही मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आम्ही एक मसाला आणलेला, चिकन मसाला BBQचा एक येतो तो, तर ते पण सुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. सुहानाचं हे तुम्हाला त्याच्यात उलटं दिसत असेल तर तो मसालासुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करते. मी तो 1.5 पॅकेट ॲड केलेला आहे, कारण त्यांनी त्याच्यात असं मेन्शन केलेलं आहे 1 किलोसाठी अर्धा आणि हे जेवढं पॅकेट आहे ते 2 किलोसाठी. तर सो मी 1.5 पॅकेट हे ॲड केलेलं आहे. पेस्ट असते. आता हा सगळा व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊयात. आणि फक्त तुम्ही हेही लावून चिकन मॅरिनेट करू शकता, पण आम्हाला थोडं स्पायसी हवं होतं म्हणून मी अजून ॲडिशनल मसाले टाकले, पण ॲक्च्युली त्यानेच खूप छान टेस्ट आली. हा मसाला नक्कीच कमी पडला असता. तर आता हे सगळं टाकून मी हाताच्याच मदतीने सगळं मिक्स करून घेते आणि सगळं चिकनला व्यवस्थित सगळा मसाला आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. हे पण मी आता मॅरिनेट करत फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर 1.5-2 तास जसं आम्ही निघणार आहोत तेव्हाच फ्रीजमधून बाहेर काढेन, तोपर्यंत हे चांगलं चिकन आपलं मॅरिनेट होईल आणि एकदम ज्युसी होईल. आणि पोपटी म्हणजे ही आपली एकदम हेल्दी आहे, ह्याच्यामध्ये ऑइल नाही आहे, काहीच नाही आहे. हे सगळं पोपटी फक्त आपण पेंडा वगैरे टाकून शिजवून घेणार आहोत, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कुठेच नाही आहे. आपली हेल्दी अशी रेसिपी रेडी होणार आहे ही. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सो आता चिकन मॅरिनेट झालेलं आहे आणि आता हे ठेवून देते मी.
धुवत नाही का अजिबात मडका बिडका?
काय नाही.
दादा ते कशाला टाकतोय? ते बघ काढले.
हे तर मार्का धुवून पुसून घे जरा माझं तर अंदाज.
काही नाही होत त्याला,
काय ना हो.
ते काय भाजून निघतंय सगळं.
नाही, ह्याच्यात माती आहे थोडीशी.
माती होऊन गेलो.
नाही फक्त ते हा
ठोका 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 ठोका
हा ते फोडा.
नाही,
नॉनव्हेजची हो.
हा
ही नॉनव्हेज काय, ही तुमची व्हेज काय?
हा, नाही नाही, ती नाही, मागच्या वर्षी.
मागच्या वर्षीची ही नाही, मागच्या वर्षीच.
तेच झाली, तेच चालते का? मस्त झाली.
तिला काय आहे ते फक्त ह्याचा वास येतो बस.
काय नाही होत त्याला, द्या त्याला भरा मारवेटी.
काय नाही होते मातीने.
ए सोम
नाही तर पाणी मारून गेली त्याच्यावर.
मी तेच तर
मीठ मीठ मीठ.
आहे का पाणी चालू?
मीठ घ्या.
आहे ना, पाणी आहे का?
दादा
सोहम
पाणी नाही ना,
हॅलो.
चिकन दाखव, अंडी दाखव.
मडकं तापणार ना, नाही पाणी मारलं तर.
मडकं तर तापायला पाहिजे का नको?
जास्त नाही मारत.
ओ व्हेजवाले या ना तुम्ही, तुमचं करू लागले ना सुरुवात. या ना तुम्ही पण इथे भरा या. मग
व्हेजवाला कोणता आहे?
अरे माऊ ये.
व्हेजवाला कोणता आहे?
हा नॉनव्हेज आलाय. व्हेजवाला तो तिकडे, व्हेजवाला तो तिकडे.
हा, तो व्हेजवाला आहे ना. काय नाही, व्हेज नॉन व्हेज सगळं भाजून निघतंय,
मीठ मीठ.
सोहम.
काय नाही एवढं.
आता आम्ही पूनम ताईंच्या फार्म हाऊस वरती आलेलो आहे.
<laughs>
आणि आता काय टाकता ह्याच्यामध्ये?
पोपटीचा बेत ताईंनी केला होता आणि ताईंचे केक तिकडे रेडी आहेतच Karjat ला,
ते पण
द्या माझं
ते पण खायला नंतर जायचंच आहे.
खायला जायचंय.
आता हा कुठला पाला बोलली?
बांबुर्डीचा.
बांबुर्डीचा पाला ताई टाकत आहे.
आणि अशा प्रकारे
व्यवस्थित हा, जास्त दाबने तो बूट खालचा तुटून जायचा.
बघा बघा बघा, बरोबर आहे का?
हा ना का बरोबर नॉनव्हेज.
ताई ताई तुम्ही जास्त लावू नका, बूट आपला खाली जाईल डायरेक्ट.
बाद झालं, तेवढं बाद झालं आता.
हा बघा तुमचं मडकं.
बस झाला.
आता भरा शेंगा,
आता ताई काय घेणार तुम्ही?
मीठ
शेंगा भरा.
शेंगा द्या ना,
मीठ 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 मीठ.
मीठ मीठ मीठ.
शेंगा आणि मीठ.
ए, हा पण भरायचा का तसंच?
हाच व्हेजचा भरा.
ते हो,
ताईंचा भाऊ पण हेल्प करत आहे. शेंगा मीठ असं मिक्स टाकायचं.
हा
पहिले पुसून घ्या.
काय नाही त्याला व्हेज काय, त्याला काय चिकन नाही लागणार.
काय नाही एवढं,
हे जास्त लागणार आहे शेंगा.
शेंगा कमी पडणार आहेत.
ए त्या तुरीच्या शेंगा पण घे, तुरीच्या शेंगा पण घे.
त्यावाले पण शेंगा ना. सोम इथे घे ना जरा बाबू.
पहिले याला मीठ टाकायला लागेल ना.
नाही शेंगा टाकायच्या आहेत,
थांबा थांबा, तसं नाही तसं नाही
शेंगाला मीठ कसं काय लागणार?
नाही ना, हाताने टाकू, हाताने टाकू, त्याच्याने हा
अरे हाताने टाका.
हाताने टाकायला ना. अच्छा
शेंगाला मीठ कसं काय लागणार पुन्हा?
काय ह्याच्यावर मीठ टाकायचं आता शेंगांवर.
जय श्रीराम.
उलट पहिले पहिले इथं मीठ टाकायला लागेल. मीठ टाक.
ए दादा मिठाची पुडी दे.
हे आपण उलट ठेवणार आहे आता.
खडा नाही लागणार.
मीठ फक्त इथं जास्त टाकायचं.
खडा मीठ जास्त लागेल. हा
का आहे का
जा इकडे, माझ्याकडे दे.
व्हेज पोपटी पण तयार करत आहेत.
व्हेज पोपटी पण दाखव का. पहिले हीच हे कसं असंच टाकायचं का?
व्हेज व्हेज खाणारेच व्हेज पोपटी बनवणार आहे.
हा पण ते मोठे पीस आणले लॉलीपॉपचे.
बघा हो, एवढे टाकू का?
<laughs>
मीठ मीठ टाक भरपूर.
टाक ना मीठ, काय काय फरक पडत नाही. जास्त नको, खरं नको मला.
नाही होणार शेंगाना.
नाही होत शेंगा.
शेंगा एवढ्याच आहेत त्या.
हो
<laughs>
कडाला भेटेल.
कमी
अंडी नाही आता कुठले भेटतील?
नाही नाही कमी होतील का बोललो.
याच्यात काय आहे?
शेंगा आहेत तुरीच्या.
मग तू काय
सोम इकडे
बाजूला नको टाकू, मध्येच टाक. बाजूचं करपणार.
हे बघ मध्येच आहेत
बुवा ना या तुरीच्या शेंगा का सांगून ठेवा.
हा
बस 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 बस. ए ते त्या टाक ना, त्या पण
<laughs>
गोवाना तुरीच्या शेंगा का?
टाक ना तुरीच्या पण.
हा.
आणि खाणार आहे ना वाळाच्या.
तुरीच्या शेंगा.
बाजूला नको टाकू.
मेघा
बुजर दाखवा ना त्याला.
नाही रे नाही,
ए दोनच
एक मिनिट,
बाजूने आता परत भामरोड्याचा पाला लागायला नको म्हणून.
करायचे ते.
मीठ
मीठ घे.
मीठ घ्या.
हा मीठ.
काही बघा. हा असंच का? हा भरा.
शेंगा अजून टाकल्या असते तरी चालले असते.
अजून टाकू का?
टाका टाका टाका, करपले तर पनीर तुमचा.
नका ना पैसे.
आणि त्याच्यात हे टाक ना पीस
हे द्या अंडी द्या.
मीटिंग त्याच्यामध्ये
घ्या अंडे घ्या, थांबा.
पीस पीस.
अंडे
अंडे टाक
बाजूने पहिले हे लाव पूनम.
अंडे
पाला लाव, पाला लाव,
पहिले, अंडी पहिले, अंडी का?
ना असं काय नाही.
हे थांब थांब थांब, ते त्यांना व्हेजवाल्यांना पहिले ते बाजू काढून त्या शेंगा.
पाला लाव, पाला लाव. असा
व्हेजवाल्यांचा पहिला महत्वाचं आहे पाहिजे.
हा व्हेजवाल्यांचा पहिला लावा.
करपाला नको पाला. हे मडगाव.
टाकू का? बघा ताई तुम्ही अंदाजे.
ए तुम्हाला किती शेंगा पाहिजे खायला?
व्हेजवाल्यांचं पाप आपल्याला लागतील हो, पण नॉनव्हेज गेलं तर का नाही.
द्या मी तुमचं लावून घेते. ह्यांचा हे टाकणी ते टाकणी असंच करता.
हा तुमच्या आधी व्हेजचा.
सोहम इकडे लवकर.
हा
उजेड.
उजेड द्या.
हे अख्खा टाक ना, कसं झालं अर्धा टाक.
टाकू का? टाका, टाकू का आता?
अक्का अक्का टाकतात.
अख्खा टाक, अख्खा अख्खा टाक.
अख्खा टाकायचा आलू भुजिया.
थांबा, पहिले हे लावून द्या पहिले असं बाजूने.
ए अंडी अंडी घ्या तुमच्या, ते प्रॉब्लेम नाही.
अंडी शाकाहारी.
अंडी शाकाहारी असतो.
हर्षल, ह्याला पूर्ण कव्हर करा त्याला.
कशाला?
मडक्याला असं वरपर्यंत ह्याला.
घे घे दादू.
मला लागेल का?
हे नाही का टाकल्या?
थांबा जरा.
कशाला?
नाही, बाजूने टाकते, कव्हर.
करपल ना बाजूला.
करपायला नको ना, पनीर आहे ना.
आमचं कमी आहे.
आपण ह्यांचं करपाल लोक, आपण सगळं करपायला पाहिजे.
काय तुमच्या याच्यावरच तुटून पडणार आहेत सगळी. मला वाटतं आपला मडका आहे ना थोडा मोठा होणार आहे.
हा मोठा झाला हा भरपूर.
पनीर ना हे करायला पाहिजे, फ्राय करायला पाहिजे होता फक्त.
नाही नाही, बरोबर राहू दे. अंडी भरपूर आहे, असं काय नाही, अंडी पण येईल भरपूर, असं काय
अंडा आहे, चिकन आहे.
सोम ये दादा.
चिकन एवढा.
आपली मेजॉरिटी जास्त आहे 16 मध्ये.
आणि आपल्या
देता ताई, घ्या मीठ घ्या पहिला.
बांबुडीचा पाला आहे, चपाला
दादा मीठ कुठे आहे? मीठ मीठ.
मीठ दिलं ना, घेतलं ना इथे.
आम्ही ठेवला तिथं सोम.
चिकनचं काय करायचं?
चिकन तसंच टाकायला लागेल ना डायरेक्ट.
कुठे मीठ दे सोहम.
हाय हाय, इकडे दे.
इथे ठेव खाली, ठेवा खाली ठेवा.
हातात नको ना.
हातात नाही देत मीठ.
भांडणं होतात.
मग
मग भरपूर.
बसल्या बसल्या.
सोम ये इकडे.
सोम.
दादा भरला त्यांचा,
भांडू नका काकांशी.
परी शॉपवाल्या डायरेक्ट मांडी घालून बसले आहेत.
त्यांचा भरला.
हा.
व्हेज
याच्यात मीठ टाकला का?
तू मीठ दिलं ना त्यांना?
पोपटीसाठी ते मांडी घातलेली आहे.
मीठ टाकलं.
टाकलाय टाकलाय टाकलाय, भरपूर टाकलाय.
किती टाकलाय?
जाऊ दे, नंतर सांगेल त्यांना.
पाला लावा अजून थोडासा.
तुरीच्या शेंगा पण टाका त्यांच्यात, कारण
आहे ना, भरपूर आहे ना पाला.
हो हो,
अख्खा
तुरीच्या शेंगा जास्त आमच्या
टाकते.
बांबुडीने भरलाय मी.
मिसेसला तुरीच्या शेंगा जास्त आवडतात.
जास्त टाकते मग तुरीच्या शेंगा.
आणि ती किडलेल्या बघतच नाही, डायरेक्ट सगळ्या डायरेक्टच खाते.
काळोख येतोय, काळोख.
हा.
काळोख येतोय, जरासे जागा द्या.
काय नॉनव्हेज चालते ना किडलेलं काय.
सोहम, एकच दाखव ना.
व्हिडिओ इथे चालले.
हा, मग माझ्या ह्याच्यातच दाखव.
हा. पण ते जरा तुमचा चेहरा दिसला पाहिजे नक्की, त्यासाठी जरा वरती बघा.
नक्की कोण भरतोय?
हा
द्या. हा बटाटे.
बटाटे मागतात आता ते.
हे काय आणले?
ते ते दादा दादा.
पनीर.
पनीर.
तो कट केलेला पण टाकू का?
अरे बापरे, एवढा मोठा कापला?
हे काय केलंय?
ते काप केलेत पण नव्हते करायला पाहिजे होते.
बटाटे येत राहून दे.
अर्धे चिरले.
नव्हतं करायला.
या बटाटा खायचे बरे, पक्का बटाटा आवडून
अजून टाका ना, टाका अजून. आम्हाला दोघे किती टाकायचे?
जपून ठेवा, जपून ठेवा.
मला शूटिंग करा बाबा, चेहरा दाखव तुला.
चेहरा नको दिसायला, हे दिसायला पाहिजे काय करतोय तो.
आता कोणी केलं ते तर कळला पाहिजे ना. मग एक केस काढ लांब, तो त्याच्यात टाकून दे, म्हणजे चांगलं शिजेल, दुष्ट नको लागायला.
टाकी भरली का?
भर गई, भर गई.
आपला कारागीर भारी आहे हो, आपल्या नसतं जमला काय. बरोबर, कारागीर हुशार आहे. माहिती आहे, माहिती आहे. केलंय ना तिने.
पानं अजून लागतील का आपल्या काही भंडीला?
ए अंडा पाहिजे रे, चला अंडे पाहिजे का?
पानं
इथं झाली आपली पोपटी.
याला
नाही, अंडे भेटेल,
आमच्या अंडी शिजली तरी चिकार, पैसे वसूल.
बस
अंडे भेटेल Kadav लागेल.
ते पाला संपला.
हा, काढतील तुमच्याकडे आहे.
ते का अजून भरपूर आहे हा काय.
हाच पाला लागतो का दुसरा?
त्याला स्मेल येतो चांगला.
याचा पण लागतो हा वालाचा.
वाढवायची.
वालाचा पण पाला.
अंडी टाकायला पाहिजे होती त्याच्यात एक दोन.
नाही.
नाही.
का?
व्हेज.
व्हेजवाले आहेत ना ते प्युअर.
अंडा काय सोलून खायची.
प्युअर व्हेज नाही ते.
बाहेर नको ना यायला ती.
अहो तुम्ही या पुढं. काय?
आणि तोंड बांधायचं कशाला त्या
नाही बांधत नाही.
उलटा ठेवायचा.
दादा, अंडी वाढवायची का आपली?
पॅक करतात ना.
एवढं.
असं शिजवायचं का? आता उलटा
उलटा करायचं.
अगं धरा.
बस का तेवढे डायरेक्ट पॅक होईल ते.
अजून अजून पॅक कर, जेवढं पॅक
Thank you.
नाही तर काड्या असेल ना
जेवढं पॅक करता येईल.
बाबा, अजून पाला घ्या आपल्याला.
ए, पुन्हा या छोट्या छोट्या काड्या आहेत ना, हे बघ, हे आपण तुकडे करून ना ते लास्टला टोक असं आडवे टाक त्याला.
नको नको नको, ते दळला ना का मडकं पडेल मग.
नाही नाही नाही, आतून रे, आतून बोललो.
काय गरज नाही, काही गरज नाही दादा.
काय
बाहेरून शेक चांगलं पाहिजे.
चला, हे व्हेज वाले आचारी.
दोन.
दोन.
ते पोपटी इथं धंदा एक नंबर चालेल तिकडे तर सिटी एक नंबर लोकांचं आले.
आम्ही बस पेट्रोल पंपाच्या बाहेर. आम्ही पेट्रोल पंपाच्या इथे बसू, तिथे जास्त माणसं येतात.
तिथं पेट्रोल पंप ब्लास्ट होता तुमच्या.
सगळं Karjat पेटून निघायचं.
बघा हो.
बस बस, ओके. शांत की खूप मेहनत घेतली आहे.
हा घे चल.
मला देवा मस्त. अंडी लागतील का?
अजून किती?
आता ही 30 आहेत.
60 अंडी पाहिजे, 60. एक याला तीन तरी याला बघ.
बॉईल करायची का?
आणायची का?
चिकन टाकलं का पूनम?
पाणी आपल्याला असं आणायचं आहे ना पाणी.
ना, आधी शेंगा टाक, नंतर चिकन टाक त्याच्यात.
नाही.
थांबा, टाइम आहे.
नाही, आता ते चायनीज बिनीज आणून घेऊ ना आपण. हं? काय
आणायचं का?
काय?
तुम्हाला काय पाहिजे?
खाला आता हे
मला काय?
Light light.
हा?
Light light.
Light light आणा आपल्याला.
20 मिनिटं लागतील.
आपल्याला मग चिल्ली आणू, चिकन चिल्ली, चिकन चिल्ली आणा ना आपण.
क्रिस्पी आणा एक, क्रिस्पी वगैरे मागून येतो.
इथं बघ.
आपण आहे ना इथं गॅस आहे, स्टोव आहे, सगळं आहे, मस्त चिकन बनवलं असतं आपण.
काय सांगता?
हा, एक नंबर होईल.
मग आता कुठे होईल?
काय याच्या बरोबर सगळं होईल.
चला मग जाऊ घेऊन येऊ.
Kadav कुठं लांब आहे?
हे बघ, हे Kadav, हे मंदिर.
Kadav कुठं लांब आहे?
2 मिनिटं.
काय मटेरियल लागणार आहे? कांदा, लसूण पेस्ट.
लसूण,
बनवायचं ना का?
यांना आलाय कंटाळा.
हे
आपण बनवलं असता.
आम्ही बनवणार आहे, तुम्ही खाऊ नका.
कधी ना जाम.
आता हे घे चल.
हळू पहिले हे लावून तर जाऊ.
चिकन नाही टाकलं पुन्हा अजून.
होय, म्हणून तर हे बाजूला लावलंय.
त्याचं काम म्हणजे काय?
बालाजी हाताला.
ए, बाळा, ए, ए, राजा.
हो ना, दिसते मला पण आज.
इस्लामपूरच्या गाडीत जायचं
काम चांगलं नाही होत तसा.
किती टाकू ह्याच्यात अंडी? सगळीच का?
टाकून दे.
हे आधी चिकन नाही टाकीत.
थांबा, हे लेअर.
मला चिकन.
चिकन चिकन टाक पहिलं पहिले.
पहिले चिकन टाकू, मग त्याच्यात अंडी ठेवू.
अंडी बाजूने लाव नाही तर. तसं नाही, तसं नाही दादा.
होत ना. मीठ टाकला खाली मीठ?
मग हो, मीठ टाकलं.
भरपूर टाकलाय का?
हो.
खाली खाली भरपूर मीठ टाकायला लागतो.
एवढं एवढंसं मीठ आहे, अजून तेवढं शिल्लक आहे.
त्याला पण मीठ लावलाय ना तू?
दोन्ही याच्यात टाकलंय.
हा, खराड झाला तरी चालेल, खाऊ तसा.
हा, मला
खारट काय होणार आहे त्यात?
ना असं. मीठ कमी नाही
रस्सा आहे का? पाणी राहिलं खारट.
शिजायला पाहिजे.
तेव्हा काय ही मेहनत.
चूल पेटवा तोपर्यंत.
वैशाली 500.
चूल कशाला पेटवायचं?
500.
चुलीवर नाही करायचंय.
एक बक्षीस द्यायची इच्छा आहे ना मला.
एकदा बघून घ्या, पुढच्या टायमाला तुम्ही करा.
पुढच्या टायमाला तुम्ही करा. थांबा. हे बघा, असे लावलेत.
बरोबर बरोबर बरोबर, परफेक्ट.
परत एक लेअर द्यायचा त्याच्यात.
फक्त हे करा का?
आता ह्याच्यात टाकू का मध्ये चिकन?
हा, टाक, टाक.
त्याच्यामध्ये चिकन टाका आणि परत दुसरा लेअर परत याचा द्यायचा.
कसं आणलाय?
पाला आणला बघा. आम्हाला सगळा हे झालेला सुकलेला टाकलाय.
एक नंबर का, एक नंबर लावताय हो तू. म्हणजे तू याचा काय क्लास करता का?
टीचर शिकायलाच लागेल आपल्याला.
हा?
क्लास बीस नाही लावत.
नाही ना.
काय पण तुमचं.
चांगला मिक्सअप झाला पाहिजे.
तुम्ही नक्की बनवा.
कोण कोण?
पोपट नको व्हायला.
ते नंतर बाकी नंतर टाक ना परत, बास झाला एवढा.
शेंगा.
शेंगा टाक आता.
नाही, आता पाला टाक ना परत शेंगा.
नाही ना, पाला पाला नाही आता.
आता शेंगा ताई टाका, शेंगा. हा, टाका.
पाला स्मेल साठी.
तुरी पण टाक. तुरी पण टाक मिक्स.
तुरी त्याच्यात जास्त टाकायला पाहिजे होत्या.
नाही नाही.
अजून एक आहे ना अंडी आपल्याला.
उरलं तर आहे ना.
नाही, भरपूर होईल.
ते लागेल तो पण मडका
नाही, बस बस बस, नको. मग हे टाका, मीठ टाका.
पाला जास्त आला का?
मीठ.
नाही नाही, राहू दे, बरं आहे.
पाला जास्तच पाहिजे.
पाला लागतोच कारण ते करपा.
करपतो मामा, करपतो. मला मला बसेल आपला.
अभी फिर से डालो सब.
अंडी टाकू?
हा, टाका अंडी एक.
घेतला मडक आणि इथंच नव्हतं, मग याला फोन केला.
हा ना, मग कसं येईल एकट्यांना एवढं मोठं?
काय नाही, डोक्यात घालायचा असा.
Helmet helmet.
Helmet.
अहो, व्हिडिओ करतात ते.
मी कुठे काय बोलतोय?
असू दे मग, असू दे ना.
ते काय एडिटिंग आहे आपली.
नाही, एडिटिंग वगैरे आहे तसं ऍज it is टाकणार.
अरे बापरे.
कोण ओरडतं एवढं?
हे वाढ.
मिसेस दीपाली खडे.
बघा जरा पोलिसांनी पुढाकार घ्या, कोण आहे.
खोपोलीचे हेड कॉन्स्टेबल ना तुम्ही?
काका, सगळी टाका ना.
थांबा थांबा.
अजून ती अंडी आहे, ती भरायची आहे. हो तरी.
नाही नाही.
नाही, होईल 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 होईल.
याच्यात जास्त होईल.
ह्याच्यात जास्त होईल आता.
हो ना, मग बाकी बाकी भरू त्याच्यात घे. वा, छानपैकी झालेला आहे.
दाबून बघायचं का?
नको, अंडे फुटतील.
ए, दाबू नका जास्त होईल, तेवढं कर.
घ्या शेंगा थोड्याशा टाका.
दाबला कामच झाला मग आमचा.
टाकू अंडी एकतर खाली आहेत ना.
हो
नाही सर.
ह्याच्यात नाही दाबायचं.
वा वा वा.
आता पाळाला पाळाला
बस बस बस.
हे
पालाला पाला.
पाला पाला.
स्मेलच भारी येत, असं वाटतं भारी होईल.
बस
बस ओके.
ह्या वर्ष नाही होणार.
काढ काढ काढ.
म्हणजे बसायचं ना दाखवून.
मीठ टाका आता.
हा
मीठ नको खाली आता. नाही, इथं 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 मीठ टाकतच नाही.
नको जास्त आता, आता नको आता. बस
ते पण टाक तिच्या तिच्या तिच्या.
बरोबर हा
ऐकत जा ग तू.
बस बस बस. आता काय टाकायचं?
आता मलाच टाकायचं.
पाला.
मी टाकते तिकडं.
आता पाला घ्या. तिकडे ते तुमची व्हेज बाजूला सरकवतो तुम्हाला का त्याला लागेल.
तोपर्यंत त्याला पण कव्हर करून घ्या. त्याला त्याला हा,
हा त्याला करा. हे बघा तुम्ही पण करा आता.
तो खा.
ती तुमची बाजूला ठेवा, नाहीतर व्हायचं मिक्सअप. विसरायचो आम्ही कुठली व्हेज आणि कुठली नॉन व्हेज आहे.
नाही पलटी केल्यावर समजेलच ना.
जाऊन दे बंद.
दाबू नको,
तिन्ही मडकी एकाच ठिकाणी लावू.
जास्त नका दाबू.
दाबू नको ना बाई, अंडी जाती ना पुढे
नाही आमलेट.
नाही अंड्यांना काय होतंय?
ना फुटली ते मग.
नाही फुटली.
आता नाही, आता हे आहे ना
उभी असते.
उभी असण्यापेक्षा आतमध्ये कडक काहीच नाही ना दाबले म्हणजे करायला.
उभी नाही.
पाला आहे खाली ना. फक्त हड्डी दाबली तर आहे वरून.
कॉन्स्टेबल मॅडमचा जोर बघा.
नाही ते आहे ना ते कसं भला फुटला आवाज आला नाही.
काहीतरी आवाज आला,
नाही
नाही पडणार
मटक्याचा आवाज आला तर.
फुटला तरी आमलेट होईल. चला
काय आता
अजून टेस्ट लागेल त्याची.
मग
फ्लेवर उतरेल ना त्याच्यामध्ये.
हो ते चिकन एका साईडला करा.
तेल थोडंसं पण नाही टाकत.
नाही ते असं काय समजेल
काहीच नाही.
एकदम हेल्दी आहे आणि
बरं आहे ना.
हेल्दीच आहे ना हे, त्यात काय आहे आता, तेल पण नाहीये.
हा
आयुर्वेदिक पहिली लोक अशीच खायची.
चला आमची झाली, आता तुम्ही ती दुसरी भरा.
थोडा पाळा पाहिजे होता अजून.
हा आहे आहे पाला आहे ना.
पाळा ना.
हो, चिकार पाला आहे.
ओ पाला सांगा त्यांना.
का ते
बरं इथे एवढा आहे ना, तर मग कुठून आणलास एवढा पाळा?
आवाज येतो आतमध्ये.
आपल्याला
त्यांना मोबाईल दाखवा जरा.
सोम
हे गेले आणायला, ते आणायला गेले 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 आणायला
गेली.
थांबा थांबा
बघा टाकू अजून.
तो फॉईल मारला पाहिजे आपल्याला.
थांबा, ते आता ते भरायचे ना त्यांना, मग वरती.
पॅक पॅक कर, पॅक कर पूर्ण तो वरपर्यंत.
ते पाला आणा ना कोणीतरी.
नाही नाही पूर्ण
हे घ्या हे घ्या.
गेले गेले आणायला गेले.
आणतो, थांबा थांबा थांबा, आणतो.
बस हे बंद करतो का पुन्हा आता.
नितीन इथे
टाकू ना
ते घेऊ ना विटा अजून.
हा मध्ये गॅप ठेवावा लागेल ना,
मध्ये गॅप ठेवू आणि पेंड टाकू ना त्याच्यात
गॅप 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 ठेवा एवढा एवढा.
पूर्ण बाजूला होता आम्ही काय बोलू शकत
थोडासा.
हा एवढा एवढा. हा ते तीन असं नाही, असं नाही.
अजून पाहिजेत का?
नाही. बसले दोन याच्या बसेल ना त्यांचा,
हे बघ इथे पण आहेत.
छोटा आहे ना तो.
हे दोन याच्या बसेल तोंड, छोटी छोटी तोंड बसेल दोनच्या.
आणू का बीट?
हा बस दोन दोन मिनिटांच्या बसेल तोंड.
नको टाकू. हा तुमचा पण आहे ना.
आमच्या राहील ना तसंच.
ए हे बघ, हे काढ, एक मिनिट घे.
हा बघा, हा बघ सोम,
आमच्या मध्ये ठेवा,
ए हे घे,
हा बघा
थांबा.
आमच्या वाट्याला ठेवा एक साईड, नाही तर आमच्याला वाफ
होईल ना?
दे दे.
लागायची.
ए हे का ना एक मिनिट निघते बघ ना.
हा कुठला
पाटील
इकडे पण निघते
पाटील एक मिनिट निघले
व्हेज वाला.
हा लागेल तर घेऊ ना अजून त्या पण.
ही घ्या, ही बघा आहेत.
तिकडे आहे ना विटा अजून.
हा पण आहे, तिथे पण आहेत दोन.
नाही आहे याच घेत नाही.
ते खंडाला नको द्यायला, खंडाला तर हा
एक इथे ठेवा.
दे इथं इथं. हा ठेव.
ही बघा इथे एक.
मीडियम मीडियम व्हेजवाले व्हेजवाला आहे मीडियम.
बस बस.
हा व्हेज वाला.
मी पण ब्लॉगर
नाही नाही, लांब लांब घ्या, थोडा लांब घ्या जागा बस.
अजून बघा
हा बस बस.
बस बस बस.
ठेवू का?
हा ठेव.
थोडं अजून जवळ घ्यायला पाहिजे होती.
कुंडली करता हरविठ्ठल
जास्त लांब होतील ना.
इथं जा, इथं जा, शेक नाही ना चारी बाजून.
मध्ये सगळं शेक लागायला पाहिजे ना चारी सगळ्या साईडनी, म्हणून तसे ठेवलेत ना. मग ह्याच्यात पेंडा घुसवू पूर्ण.
इथं बाजू बाजूला हे ठेवलं ना तर शेक नाही.
आता हे पण टाकायला लागेल, हे पण टाक लाकडाचे, हे पण मध्ये टाक.
लाकडं पण टाकू ना आता.
पण ते झाडांना शेक नाही लागणार ना.
कुठल्या इथं झाडच नाही.
नाही झालं, पाईप पण मागेच आहे, पाईप पण भरू.
मोये मोये.
चल टाक टाक टाक.
त्याला नाही ना लागणार?
नाही नाही एवढा नाही उंच जायचं ते.
नाही नाही, त्याला नाही लागायचं. हा, टाक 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 टाक.
असं पसरल ना होतो.
फटफटी काढा ते फटफटी
हे हे
ना फटफटी.
थांबा थांबा इकडे बाजू.
पहिले.
ही बारीक आहे, ताडाच्या भारी ना, ताडाच्या फटफट्या.
सोम सोम
हाय घ्या
हा
अरे, फेविकॉल का
जळगावचा दणका.
हा घ्या भाऊ,
आता आता
पाटील पाटील,
हा हा
पूर्ण पूर्ण.
तुझे आई बाबा उजा असतील आई
हा
मध्ये पेंडा टाका.
यांची लय मजा आहे दोघांची. दिवशी फेकतात इकडे तिकडे.
हा टाका दादा,
ए आता म्हणा दररोज असेल यांचं शनिवार रविवार.
हा हा, कशाला
असं असं लावा का, असं असं उभं आहे बघा असं.
उभे लावा असे. हा
थांबा थांबा अजून लागतील ना पण.
यो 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 यो.
असे आहे तिथं अजून फाटी.
थांबा थांबा, आम्हाला साईड देता का?
पाटील आहे पाटील.
फाटी आहे इथे, फाटी मी टाकली याच्यामध्ये. हे बघा अशी उभी उभी लावा, त्या हाताला लागेल.
ते हाताला भरलं ते पाटील, हाताला भरलं ते जरा सावकाश.
पायाने पायाने.
मोये मोये.
मोये मोये कुठे गेला आपला?
मोये मोये
साऊंड आणायला पाहिजे होता.
मानायला नको तुला.
हो मग आपल्या घरात होता ना.
आहे ना एवढी मोठी गाडी.
काय
गाणी.
बघा ना अगस्त्य, बघ ना कसं करायचंय.
अगस्त काय आहे?
कोण पोपटी?
हा काय झालं पेंडा
आहेत बाबा. फक्त चिकनला सजवा.
तुमचा शिजणार काहीच नाही.
नाही का? हा ना
तुमचा शिजणार का आहे काय?
नुसतं चिकनला सजवा
लावायची
वाफ लागली तरी शिकार
काय.
शेंगा तरी शिजल्या पाहिजेत ना.
काय आता दादा, वाफ लागली तरी शिकार.
शिजतील ना, शिजतील त्या.
लाभ लागले तरी शिकू द्या.
पनीर तर वाफीने शिजल.
नाही ह्याला लावाय. लावा, लावला लावला.
लावला लावला
लावला लावला.
कोण आहे बंद कर सोम नंतर.
वेजवाल्यांच्या लावला.
लावला घ्या, लावला लावला.
ती पडली बघ.
डबल नका उलट टाक.
हॅलो
माझ्यापासून बबन पाटीलचा फोन येतोय. मारू चल त्या बबनला.
कैवाल्याच्या आधोन पण बघ.
बास झाले अहो.
नाही मी तर करपून निघायची.
हो ना, पण
नाही
गाडी बाजूने
पेंड टाकू ना.
नाही मग जास्त जास्त जाळ झाला तर.
झालं होणारच आहे.
जाळ पाहिजे जास्त.
हा
इकडे इकडे इथे ह्या साईडला पण हा.
इकडे इकडे.
तिकडे ते इलेक्ट्रिशियन वाले सगळे, ते सगळं लाईट पुरवठा सगळं तिकडे गेला.
झाला
नाही पाटली इकडे.
आणि घारे निरीक्षक, घारे निरीक्षक आहे, सर्व झालं करायचे.
बस ना,
अजून आहे का?
बस आहे एवढंच आहे.
एवढा पेंडा शिकार होईल ना? काय हो?
लागला तर आणू ना इथं पाहिजे तर आणून.
टायमिंग लावा,
आता हे पेटवायचे आहेत ना, असे सगळे फाटी लावून घेतले आणि बाजूने आता पेंडा टाकणार आहोत.
टाइम लावा का?
हा टाइम लावा ना,
इकडे हो राहील का वरती आता?
नाही नाही
25-30 मिनिटात होऊन जाईल आराम.
होळी सारखी होणार आहे आता.
हे पेटते
होऊ द्या काय होणार ते.
हे पेंडा लावायचा, पेंडा टाका.
पेंडा,
हा बाबा
मग पेंडा घ्या लावायला चला.
झालं का आपण घ्या लावून घ्या.
मामा गेला सॅनिटायझर आणायला.
होलीला लावतो तसा घे टाका.
हा सोम घे.
हा आम्ही
माचीस आणायला गेला.
थोडा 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 फक्त टाका नाही.
पाटाचं पाणी
ओ लावा पेंडा पोरांना मागे वा.
सोम सोम करते बघ, सोम करते.
सोम कुठे गेला? सगळ्या साईडने हा का दादा, ह्या साईडला पण लाव. हा त्याची गाठ काढ.
हात लागायला पाहिजे ना थोडासा.
आम्ही आता पेंडा लावलेला आहे.
हा हा
आता आमची आतमध्ये हंडीची आम्ही मटकी ठेवलेली आहे.
ते याला काय बोलतात?
पेंडा टाका एकदम लावून.
पोपटी,
पोपटी ना. काय काय टाकलं तुम्ही?
आमच्या पूनम ताईची पोपटी घेतात.
<laughs>
काय करू, लाईट काढून घेऊ का इकडे घेऊ का लाईट?
लाईट मला पण वाटतं तिकडे घ्या. मोरया.
जसे काय व्हेजच खायचे.
चला चला या, सगळे क्लॅप करतायत.
इकडून पेटव, इकडून पेटव, इकडून पेटव.
सोम हे टाक, हे सगळं.
माणसानं बाजूला होते.
इकडून घे, इकडून पेटव.
होळी लावतो होळी.
हो, तो लगेच पेटव. अगस्त्य ये बेटा बघायला.
दीदी.
बोलले बोलले, हा आज बोलले.
पोपटी माता आली.
बरोबर वाटला लागली आहे का?
नाही नाही, काय नाही, काय संबंधच नाही तिथे.
बंद करा, बंद करू.
बंद करा, बंद.
हवेनी येते ना हो त्याच्यावर.
वारा येतोय ना,
एवढी इथं वाफ लागते.
वाफ लागतेच आहे. पेंडा टाकत राहायचं म्हणजे त्याची आग नाही जायला पाहिजे.
एकदम नका टाकू तर ते सगळं वेस्ट जातोय काय कामाचं.
थोडा थोडा टाकायला लागेल तो. काढायला लागेल आता. झाले 30-35 मिनिटं झाले.
बघा ते पेटायला.
अजून एक काटे आहे का दादा हे बाजूला करायला? ते तिकडची व्हेज वाली काढूया पहिला.
सगळे पण आठवू ना पण सगळे.
सगळं काढा, हा सगळ्याचं काढून टाका आता. सगळ्या झाल्या.
झाल्या, लाल झाले म्हणून.
मळके लाल झाले म्हणजे झालं ना, एवढे लागले ना त्याला धगते. हा पेंड्यातच आणि नाही आतमध्ये फाटी पण होती ना, पेटलेले ते काय. तुला 3 पोपट्या लावलेल्या, 2 हा ती व्हेज आहे, 2 चिकन आणि एक व्हेज वाले त्यांच्यासाठी.
व्हेज वाले कोण कोण आहेत?
तो पकडून ठेवा, दाबून ठेवा.
गरम आहे का ते?
हा.
हा.
तोंडावर वाफ येईल त्यांच्या.
आहे का करपल्या?
नाही, बरोबर आहे वाटतं.
तो वास येतोच ना. हीच आता जेवायचं आता.
हा.
नाही, पाला जाम दाबलाय.
आता करा दादा, करा उलटी करा दादा, हलवा.
हे कर, हलवा ना तुम्ही.
हा आता हलवा.
थांबा थांबा थांबा.
आला बटाटा आला, शेंगा जळाल्या आहेत ना.
नाही, नाही. आहेत,
करपल्या करपल्या. बरोबर आहे, बरोबर आहे.
परफेक्ट झाले.
आपली परफेक्ट झालेली आहे. करपली करपली.
चिंबोरी नाहीये.
अंडा फुटला, मी बोललेलो ना.
कुठला?
हे काय?
नाही.
नाही नाही.
हे काय इथं फुटलंय?
संपले संपली संपली.
संपली.
बरोबर झाले, काय नाही करत.